अंजनगाव बारी परिसरातील निदानजी महाराज देवस्थान परिसरात शेकडो शेतकऱ्यांची शेती आहे. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून येथील पांदन रस्ते निष्क्रिय झाले असून धड शेती व मजुरांना शेतातून येण्या जाण्याकरिता अशक्य झाले आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्यांनी शासनाकडे पाठपुरावा केला असता अद्यापही याबाबत दखल घेतली गेली नाही. परिणामी शेतकरी स्वतः पुढाकार घेऊन या रस्त्याचे मातीकरणासाठी लोकवर्गणीतून बांधकाम करण्याचे धाडस दाखवले. कृषीप्रधान समजल्या जाणाऱ्या भारत देशात मात्र जातीने या व्यवसायाकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत असल्याने येथील चाळीस टक्के शेतकरी हतबल झाले आहे. जर शेतात जाण्याकरिता रस्ताच नाही तर व्यवसाय चालणार कसा, मजूर वर्ग शेतापर्यंत जाणार कसा व मालाची व बी बियाणांची ने आण होणार कशी, या सर्व बाबी लक्षात घेता शेकडो हेक्टर शेती दरवर्षी राज्यात पीडित पडत असल्याचे निदर्शनास येत आहे. कृषी ही देशाचा पाया समजल्या जात असून जर पाया कच्चा असेल तर इमारत कोठून पक्की राहणार असा तडका शेतकऱ्यांनी शासनाला लगावला आहे. निदानजी महाराज शेत शिवारातील रस्ता हा जावरा जनुना निंबुरा मार्ग नांदगाव खंडेश्वरला जोडला जात असून हा रस्ता झाल्यास या गावाशी अंजनगाव बारीचा संपर्क जोडणे अत्यंत सोपे होणार आहे. व्यापारी व शेतकरी ही एक सुवर्ण संधी ठरणारी बाब आहे. या शेत शिवारातील रस्त्याची आखणी एक शोकांतिका म्हणजेच गावातील सांडपाणी नियोजनरीत गावाबाहेर काढणे नसून हे सर्व पाणी या रस्त्याला मिळत असल्याचे रस्त्याची अवस्था अधिकच हलाखीची झाली आहे. या सर्व बाबी लक्षात घेता शासनाच्या मेहरबानाची वाट न बघता स्वतःच स्वतःच लोकवर्गणीतून रस्त्याचे मातीकरण शेतकऱ्यांनी केले आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन श्रमदानातून लोकवर्गणीतून हे काम करण्यात आले आहे. या रस्त्याचे मातीकरण केल्याबद्दल निदानजी महाराज देवस्थानाच्या भक्तमंडळींनी शेतकऱ्यांचे स्वागत केले आहे. यामध्ये सुरेश भुरे, अतुल तिखे, किशोर भुरे, नंदू श्रीखंडे, राजेश्वर दारोकार, सुनील कुराडे, साहेबराव गरुड व इतर शेतकऱ्यांचे सहकार्य लाभले आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.